मित्रांनो, मी वनश्री Nita lande. आजचा दिवस हा माझ्यासाठी खूप खास आहे, कारण आज माझ्या वसुंधरा टीमला सात वर्ष पूर्ण झाले आणि या सात वर्षामध्ये तुम्ही तुम्ही सर्व लोकांनी आणि निसर्गाने मला सदैव साथ दिली आणि दरवर्षी मी आजच्या दिवशी निसर्गावर आधारित एक एक कविता सर्वांसमोर सादर करत असते. अशातलीच एक कविता आज मी तुम्हासमोर सादर करत आहे आणि कवितेचं नाव आहे येईल वसुंधरा दिन. चला तर ऐकूया येईल वसुंधरा दिन. चैत्र महिन्यामध्ये कसे प्रत्येक झाडाला कवडे कवडे सुंदर पालवी फुटलेली असते, प्रत्येक झाड नव्या पानाने बहरून गेलेलं असते, फळाफुलाने बहरून गेलेलं असते. अशाच्या दिनाचं औचित्य साधून मी आपणासमोर सादर करते येईल वसुंधरा दिन. झाडा झाडाला येईल जेव्हा कवळे पान, झाडा झाडाला येईल जेव्हा कवळे पान, तेव्हा येईल तेव्हा येईल वसुंधरा दिन, तेव्हा येईल वसुंधरा दिन. झाडा झाडाला येईल जेव्हा कवडे पान, झाडा झाडाला येईल जेव्हा कवडे पान, तेव्हा येईल वसुंधरा दिन, तेव्हा येईल वसुंधरा दिन, तेव्हा येईल वसुंधरा दिन, तेव्हा येईल वसुंधरा दिन. जिकडे तिकडे विकास झाला, जिकडे तिकडे विकास झाला, निसर्गाचा रास केला, निसर्गाचा रास केला. नका तोडू हो तुम्ही, नका तोडू हो तुम्ही मुक्या जीवाचे रान, नका तोडू हो तुम्ही मुक्या जीवाचे रान, तेव्हा येईल वसुंधरा दिन, तेव्हा येईल वसुंधरा दिन, तेव्हा येईल वसुंधरा दिन. धरती माता सुकुनिया गेली, धरती माता सुकुनिया गेली, पाण्यासाठी व्याकुळ झाली, पाण्यासाठी व्याकुळ झाली. पाणी अडवू पाणी जिरवू, पाणी अडवू पाणी जिरवू, देऊ सजीवांना पाण्याचे दान, देऊ सजीवांना पाण्याचे दान, तेव्हा येईल वसुंधरा दिन, तेव्हा येईल वसुंधरा दिन, तेव्हा येईल वसुंधरा दिन.
या रे या रे सारे या रे, या रे या रे सारे या रे, झाडे लावणी जगवू या रे, या रे या रे सारे या रे, झाडे लावणी जगवू या रे, फेडूया भूमातेचे ऋण, फेडूया भूमातेचे ऋण, तेव्हा येईल वसुंधरा दिन, तेव्हा येईल वसुंधरा दिन. झाडा झाडाला येईल जेव्हा कवडे पान, झाडा झाडाला येईल जेव्हा कवडे पान, तेव्हा येईल वसुंधरा दिन, तेव्हा येईल वसुंधरा दिन, तेव्हा येईल वसुंधरा दिन. धन्यवाद मित्रांनो. जागतिक वसुंधरा दिनानिमित्त पुन्हा तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. झाडे लावा, झाडे जगवा. पावसाळ्यात जे झाडे लावले आहेत त्या झाडांना पाणी द्या. शेतकऱ्यांना मी नम्र विनंती करते, आपल्या शेताचा जो कचरा काडी आहे ते जाळताना लक्ष द्या, धुरे जाळू नका. आणि कचरा काडी जाळले तर लक्ष देऊ त्याकडे लक्ष द्या की एखान एखादं मोठं झाड त्यामध्ये जळत नाही ना, काही जैविक विविधता नष्ट होत नाही ना, वन्यजीवांना काही त्रास होत नाही ना, याकडे लक्ष द्या. आपल्या सर्वांचं हे कर्तव्य आहे आणि आपल्याला आपली वसुंधरा वाचवायची आहे. धन्यवाद.